हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. ओम बघा त्याच्या बाबूला घेऊन झोपलेला आहे. त्याच्या टेडीला तो बाबूच सांगतो आणि त्याला घेऊन झोपला आहे. आणि जायचं आहे एका ठिकाणी, जे ठिकाण तुम्हाला सुद्धा माहिती असेल, परंतु त्या ठिकाणी जायचं आहे. आणि ओमला उठवायचा प्रयत्न करते, पण ओम एकदम गाढ झोपलेला आहे. तर ओम उठला की लगेच तयारी करायची आहे आणि निघायचं आहे आपल्याला. ज्या ठिकाणी जायचं आहे ते ठिकाण खूप महत्त्वाचं आहे. निसर्गावर अत्यंत प्रेम करणारे हे कुटुंब आणि ह्या कुटुंबालाच जो कावळा सापडला होता त्याच्यावर सुद्धा त्यांनी जीवापाड असं प्रेम केलं. दोन वर्ष कंप्लीट झाली, तिसरं वर्ष चालू आहे, त्यांना कावळा मिळाला आणि त्या कावळ्याला त्यांनी इतका जीव लावला की तो कावळासुद्धा त्यांची अगदी एखाद्या माणसासारखी चौकशी करू लागला, काळजी करू लागला. ह्यांच्या घरातली एखादी जरी व्यक्ती बाहेर गेली तर तो वारंवार त्या व्यक्तीचं नाव घेऊन विचारत असतो की ती व्यक्ती कुठे गेली, ती व्यक्ती आली का, तुम्ही जेवलात का, अशी वारंवार चौकशी करणारा हा कावळा. पालघरच्या वाडा तालुक्यातल्या गारगाव ह्या ठिकाणी हा कावळा आहे आणि ह्या कावळ्याची स्टोरी ऐकताच ह्या कावळ्याला कधी बरं भेटू असं वाटायला लागलं आणि अगदी वाट काढत काढत आम्ही सुद्धा ह्या गारगावला पोचलो. गारगावला पोचल्याच्या नंतर ह्या फॅमिलीला भेटलो. अत्यंत गरीब ही फॅमिली आणि ह्यांना तो कावळा सापडला. निसर्गावर निस्वार्थी प्रेम करणारी ही फॅमिली. अगदी आपण जर आजकाल पाहिलं तर मनुष्यसुद्धा एकमेकांवर स्वार्थाशिवाय प्रेम कधीही करू शकत नाही, परंतु ही जी फॅमिली आहे ही फॅमिली अगदी प्राणीमात्रांवर सुद्धा निस्वार्थी प्रेम करतं आणि ह्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं नक्की
आहे.
हो.
आमच्या बरोबर येतो का?
हो.
येतो का आमच्या बरोबर?
हो.
आमच्या बरोबर शहरात येतो? येतो का शहरात? हो.
काय?
काय?
नाही नाही बोलतो.
काय?
हो.
हो.
हा.
हा. काका कुठे आहेत?
काका कुठे गेले?
हो.
खाऊ खातो का?
खाऊ पाहिजे,
ए खाऊ पाहिजे,
हो. हा खालती
खाऊ
खाऊ पाहिजे तुला?
आहे ना.
पाहिजे.
औषध देऊ, औषध देऊ, औषध देऊ तुला?
झालंय का?
kalya
औषध देऊ का औषध? हो पितो. बाटलीत आणू, बाटलीत आणू औषध? आणतो.
तुम्हाला माणसासारखं बोलतो.
आणू बाटली आणू? असं पिईल तू?
काय आहे गे
थांब ना बाबू. पिईल तू
त्याच्यात
औषध? पिईल तू औषध?
काय जेवत जेवत.
औषध पिईल? हा
आणू?
आणू.
चल मी आणायला चाललो तुला पण.
हा बाटली आणू, औषधाची बाटली आणू.
काका आहे का?
काका आहे ना, काका आहे.
मस्त.
तू काय करतो? पाणी पितो?
ए काळ्या,
पाणी पितो तू? हा,
ए काळ्या,
औषध औषध दे, औषध देऊ?
सगळे सगळे एकदाच नको बोलू, सगळे एकदाच नको.
औषध देऊ? औषध
अरे काका आले का सांगतो थांब.
औषध पितो? औषध पितो? हो. आणू का बाटली? खोकला झालाय तुला? असं घसा बसलाय?
काका आहे काय?
हा, घसा बसलाय.
काका आले? काका आले काय?
काका आले?
तर तुम्ही सुद्धा पाहिलं ना, ह्या कुटुंबाकडून अगदी निस्वार्थी प्रेम निसर्गावर आपण करू शकतो हे शिकण्यासारखं त्यांच्याकडे नक्की आहे. हा कावळा आपल्या बोलीभाषातून त्या प्रत्येक व्यक्तीची चौकशी अगदी आवर्जून करत असतो. अशा ह्या कावळ्याची स्टोरी ऐकून नक्कीच तुम्हाला सुद्धा वाटेल की ह्या कावळ्याच्या फॅमिलीला आणि कावळ्याला भेटायला हवं.